तुरीची डाळ भिजत न घालता बनवलेला हा सांबार झटपट बनणारा. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी या कुकरमध्ये जे इडलीचं बॅटर आहे ते आंबवण्यासाठी टाकलेलं होतं. मी आता आठ वाजता खोललं. काल रात्री सात वाजता मी हा कुकर बंद केला होता आणि आता आठ वाजता मी तो खोललाय. तर तुम्ही इथे बघू शकताय त्या कुकरच्या बाहेर सुद्धा ते बॅटर सांडत आहे. एवढं तर इडलीचं बॅटर फुललं आहे आणि आंबलं आहे. तुमचंही अशाच पद्धतीने इडलीचं बॅटर होत असेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करा. याआधी मी इडली फुलावी म्हणून मी त्यामध्ये जेव्हा इडली बनवतो त्यावेळेस थोडंसं सोडा टाकायची, पण यावेळेस मला सोडा टाकायची अजिबात गरज पडली नाही. माझ्या इडल्या तशाच खूप लुसलुशीत आणि मऊमऊीत झाल्या. आज सॅटर्डे होता म्हणून हे बिट्टूसाठी बनवायच्या होत्या मला. खरं तर मला लवकर उठायचं होतं, पण मी आज जरा लेटच उठली, त्यामुळे पहिला काम केलं हे बिट्टू. जोपर्यंत इडल्या होत नाही तोपर्यंत माझी ब्रश आंघोळ करून घेतली मी. बिट्टूला बाय बाय केलं, त्यानंतर सुरुवात केली इथे सांबारची. तर सांबारसाठी मी डाळ अजिबात भिजत घालत नाही. जी तुरीची डाळ असते ना, काही लोक मी बघितलं की जेव्हा सांबार बनवतात तर ती डाळ भिजत टाकतात, तर माझ्याकडे एवढा वेळ नसतो, त्यामुळे मी ती तुरीची डाळ अजिबात भिजत टाकत नाही. झटपट बनणारा असा सांबार मी बनवत असते. तर चला त्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते. इथे मी आलं लसूण खिसून घेतलाय, जी खिसणी असते ना त्याने. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या एकदम बारीक कट करून घेतल्या. त्यासोबतच मीडियम आकाराचा एक कांदा आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटो, कढीपत्ता पण घेतलाय. इथे कुकरला मी डाळ लावून ठेवलेली आहे, त्यामध्ये फक्त हळद आणि मीठ टाकले, दोन तीन शिट्ट्या लावून घेतल्या. तेल गरम झालंय, त्यामध्ये मस्त जिरं टाकलंय, त्यासोबतच मोहरी आणि लाल मिरची. जिरं तळतळलं लगेचच कांदा पण टाकला. कांदा दोन मिनिटं इकडून तिकडून परतून घेतला. त्यानंतर खिसलेला लसूण टाकला, खिसलेलं आलं, आलं लसूण थोडासा ब्राऊन होईपर्यंत मी भाजून घेतला. त्यासोबतच जे हिरव्या मिरच्या कट केलेल्या होत्या त्या पण ॲड केल्या. चवीनुसार लाल तिखट, हळद, मीठ, थोडासा गरम मसाला. हे सर्व काम करेपर्यंत आपल्या इकडे कुकरला डाळसुद्धा शिजून झाली. त्यामध्ये मी थोडेसे वांगे पण टाकले. सर्वात शेवटी ॲड केला मी त्यामध्ये सांबार मसाला आणि भरभरून कोथिंबीर, कारण की कोथिंबीर शिवाय काही मजाच येत नाही. अशा प्रकारे आपला झटपट सांबार तयार झालाय. मग गरम गरम इडली, गरम गरम सांबार सर्वांनी नाश्ता करून घेतला. बिटूचा टिफिन आणि सांबार इडली या नादामध्ये मी चहा ठेवायचं विसरूनच गेली. पण इडली खाल्ल्यानंतर वाटलं तर पोट भरलेलं होतं, पण तरी वाटत होतं काहीतरी कमी आहे. नंतर लक्षात आलं की अरे चहा ठेवायचा राहिला. मग पटकन चहा ठेवला, सासूबाईला पण चहा दिला, मी पण चहा घेतला. मी एकटी चहा पित आहे कारण जाऊ आताच नाईट ड्युटी करून आल्या, त्यामुळे ते आराम करत आहेत. आज बिट्टूच्या स्कूलमध्ये होती पॅरेंट्स मीटिंग, कारण की एक्झाम होणार आहे त्याबद्दलच ते काहीतरी सांगणार होते. पिंक पिंक कपडे घालून मी झाली तयार, निघाली तिच्या स्कूलमध्ये. तू एवढ्या लवकर कशी उठली? साडे अकरा वाजता. आ, अरे अरे लवकर उठते का? एक ला उठते ती एकला. आज इडलीच्या वासाने लवकर उठली वाटतं. नो मम्मी इडलीचा नाश्ता करत होती आणि बिट्टूने पण जास्त स्कूलमध्ये इडली खाल्ली नव्हती म्हणून तिच्यासोबत तिने बसून सुद्धा नाश्ता केला. भावामध्ये तर एवढा जीव आहे बिट्टूचा, जे म्हणणार आरू दादा ते बिट्टू करणार. बिट्टू बघ नाही अंगावर जागा हिला, ती पडली तरी चालेल. दुपारची वेळ झाली. आता बिट्टू सुद्धा तिच्या दादीसोबत बाहेर गेली आणि मी आली माझ्या फेवरेट जागेवरती. माझ्या फेवरेट जागेवर आली म्हणजे मी एडिटिंग करण्यासाठीच आली. मिस्टर दररोज जेवणासाठी दुपारी घरी येतातच. आता ते मिररमध्ये बघून कुठला विचार करत होते ते मलाही समजलं नाही. मी विचारत होते पण तरी मला सांगितलं नाही. म्हटलं जाऊ द्या तिकडे खड्ड्यात. आहा हा, और जोर से अच्छा लग रहा है, मालिश कर रहा है मेरा बेटा. आहा हा, वाह, मालिश वाला बन जा तू. <laughs> अजूनही बिट्टू आलेली नाही. पाच वाजले, मी बसले माझे व्हिडिओ एडिट करत, कारण की दुसरं काम काय करणार, कारण की सर्व घरातले कामं आवरून घेतलेत मी. आणि जाऊ आपल्या मस्त गेल्यात परत आराम करायला. मग जिची वाट बघत होती शेवटी ती घरी आली. जाऊन थोडा वेळ आराम केला आणि आज आमच्या काकूने घेतली होती सुट्टी, त्यामुळे भांडी घासायचं काम आलं होतं जाऊवरती, कारण की हे काम मी अजिबात करत नाही. मग मी ठेवला होता चहा, कारण की जाऊन भांडी घासले म्हणून मला आता चहा तर ठेवावं लागेल.
माझ्या पप्पाला सांगते ती.
काय सांगते आईच्या पप्पाला?
हा.
हो, तिने चॉकलेट खाल्लं पुन्हा.
अच्छा असं सांगते,
हो, दादांचं हिसकून घेतलं माझं.
हा. तिचं तिचं हिसकून घेतलं दादा.
तुझं घेतलं?
हो, दादूने लावला दुकानात, मग खसली होती मी त्यांना.
अच्छा हसली होती तू?
हो, मग मला इथं चिपकाली टाकली, मग खायत होती मला तिने.
अच्छा. आजकाल आम्ही जरा लवकरच झोपतोय, म्हणजे साडे नऊ दहाच्या दरम्यान. आता इथे मी केलं हळदीवालं दूध, त्यामध्ये थोडेसे मकाने पण टाकले.
ही ग पोनी बाहेर.
कशाला पोनी बांधू, आताच तर तू काढून फेकली पोनी.
नाही दे परत. मला तीन पोनी पाहिजे होती इथे लावायला.
तीन तीन पोनी नाही असते, दोनच पोनी असते.
हो,
कुठं जात आहे?
नाही, मला तीन पोनी पाहिजे.
नाही, थ्री पोनी नसते रे बाबा, एकच असते, दोन असतात, तीन नसतात. तीन मी अजूनही बघितल्या.
मला द्या.
आ शैतान आ गया. <laughs> शैतान.
मला आई गाणी आई.
असं होत जातं काय?
आई गाणी.
तरी ते बिट्टूची रोजप्रमाणे मस्ती सुरू आहे. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.